विद्यार्थी मित्रांनो, बरेच दिवस झालं आपण संवाद हा विषय घेतला नाही. आजच्या संवादाचा विषय आहे कार्यकारण भाव. म्हणजे एखादी गोष्ट आपण करतो तेव्हा त्या गोष्टीतून काही ना काही आउटपुट निघालं पाहिजे, काही ना काही साध्य झालं पाहिजे. तथागत गौतम बुद्धांनी हा कार्यकारण सिद्धांत मांडला आहे की ज्या गोष्टीतून आपल्याला काही मिळेल ती गोष्ट आपण केली पाहिजे, आहे की नाही? तर त्यानुसार आजचा प्रश्न मी तुमच्यासाठी संवादासाठी घेतलेला आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपण बरेच दिवस झालं किंबहुना मागील 2-3 वर्षापासून आपण सातत्याने सकाळी आणि थोडा वेळ कधी कधी संध्याकाळी जास्तीचा तास घेतो आहे की नाही? तर जास्त वेळ आपण स्वतःसाठी दिल्यानंतर आपल्या स्वतःत काय बदल झाला आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. आपण शाळेव्यतिरिक्त जास्तीचा वेळ देतोय आहे की नाही, तर त्याचा फायदा आपल्यात काय झाला हे मला जाणून घ्यायचं आहे. हां, आपण मुख्यमंत्र्यापासून सुरुवात करूया. हां,
मी जेव्हापासून सकाळी येत आहे त्यापासून मला टेन्ससुद्धा जमत आहे. मला जे गणित येत नव्हते ते सुद्धा मला जमत आहे.
बरं, हां,
आधी गणित हा माझा आवडता विषय नव्हता. मग क्लासच्यामुळे गणित हा माझा आवडता विषय झाला व तो मला सोपाही झाला.
शोभा पण जात आहे. बरं, ओके. हां, तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्यामध्ये खूप सारा बदल झाला आहे, जसे की माझ्या अक्षरामध्ये सुद्धा सुंदरता आली आहे.
हां, अक्षर सुधारलं आहे. बराच बदल झाला. तुम्ही एकच सांगितला तर दुसरे पण सांगितलं तर आम्हाला आनंद होईल, आहे की नाही? आठवा तोपर्यंत काय काय बदल. हां, तुम्हाला चष्मा लागलाय, हा मोठा बदल आहे का? हां, नाही. हां, तुम्हाला काय वाटतंय?
मी जेव्हा सकाळच्या क्लासमध्ये येत आहे तेव्हापासून मला सूत्र पाठ झाले व गणित कसं सोडवायचं ते पण कळालं.
अच्छा, गणिताची आवड निर्माण झाली, सूत्र माहीत झाली. हां, बरं. प्रयास, तुम्हाला काय वाटतंय?
जेव्हापासून मी सकाळच्या क्लासला येत आहे तेव्हापासूनच मला उलटे पाढे सुद्धा म्हणता येतात.
अच्छा, उलट पाढे सुद्धा म्हणता येतात. Okay okay okay. हां, तुम्ही
मी जेव्हापासून क्लासला येत आहे तेव्हापासून मला सकाळी लवकर उठायची सवय लागली व मला 12ही टेन्स जमू लागले.
हे बघा, क्लास नाही म्हणायचं, आपण जास्तीचा वेळ देतोय की नाही? आपण शाळेच्या व्यतिरिक्त स्वतःला जास्तीचा वेळ देतो आहोत, तर याचा फायदा आपल्याला काय झाला आहे की नाही? हा आपल्या स्वेच्छेचा भाग आहे. त्यामुळे आपल्यात काय बदल झाला? तुम्ही संध्याकाळी अभ्यास गटालाही बसता, त्याचाही तुम्हाला फायदा होतोय. तो जाणून घ्यायचा आहे मला. जास्त स्वतःला जास्त वेळ दिल्यानंतर काय बदल होतो स्वतः, तो जाणून घ्यायचा आहे.
मला सकाळी आल्याने मी लवकर उठायला व ते सकाळी आपण वाचलो तर आपल्या मेंदूमध्ये तो राहतात. तसं सकाळी जे जास्तीचा वेळ दिल्यानंतर आपल्या तो मेंदूत राहतो.
ओके ओके, जास्तीच्या वेळ दिल्यानं असं होतं. हां, सांगा.
मी सकाळी आल्यानंतर मला काही कळलं ना कळलं, पण माझे अक्षर त्यात सुधारले आणि मोठ्या मोठ्या परीक्षेमध्ये ते अक्षर कामी येते.
कळलं ना कळलं म्हणजे असं कसं जमतंय? तथागत गौतम बुद्ध म्हणतात आपल्याला कळलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, आपल्याला कळलं तरच गेलं पाहिजे.
एखादा प्रश्न. एखादा प्रश्न.
हा, एखादा प्रश्न नाही कळला तर ओके.
माझ्यामध्ये असा बदल झाला आहे की मला वेगवेगळ्या गणिताची ट्रिक्स कळाली.
हां, वेगवेगळे गणित कशी सोडवायचे हे कळालं. हां, शीतलसाठी, शीतलमध्ये काय झालं?
आपण सकाळी लवकर उठतो आणि जर आपण लवकर उठले नाही, जितके वेळ आपण इथं वर्गात येऊन समजून घेण्यात जातो आपल्या, तितकं आपण सकाळी झोपल्यानंतर आपला ते.
म्हणजे आपण आपल्या शरीराला चांगली सवय लागते. ओके, त्याचे फायदाच होतात. हां,
मी सकाळी आल्यानंतर माझे पाढे मला म्हणता यायले आणि जर आपण घरी पाढे पाठ केले तर जास्त होत, म्हणजे वेळ जातो त्यामध्ये. आणि जर आपण सकाळच्या ताशी ते पाढे पाठ केले तर मला त्यामुळे माझे सगळे पाढे मुखपाठ झाले.
सगळ्या मित्रांसोबत पाढे म्हटल्याने लवकरात लवकर ते पाढे पाठ झाले असं तिचं म्हणणं आहे. एकट्यानं केले तर होत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. बरं, हां सांगा, तुम्हाला काय वाटतं आणखी?
सकाळचं वातावरण शांत असतं, म्हणून आपण शांततेत जर अभ्यास केलं तर आपल्याला लवकर ते कळतं आणि समजतं पण.
हां, वैशूचात काय बदल झाला? जीभ बाहेर काढता येते. हां,
मला काय कॅनच्या यायले पूर्ण.
कॅनचे वाक्य, हॅवचे वाक्य येईल असं तुमचं म्हणणं आहे. बरं बरं बरं. हां हां, नम्रता.
माझ्यामध्ये बदल झाला की मला टक्केवारीचे गणित येत नव्हते, ते गणित यायला लागले.
ओके ओके, म्हणजे ते वेगवेगळे गणित पण तुम्हाला सोडवते. अश्विनीला काय?
मला बाराही टेन्स येत नव्हते, परंतु आमच्या माने सरांनी खूप छान आणि व्यवस्थित बाराही टेन्स समजून सांगितले.
टेन्स जमू लागलेत तुम्हाला. ओके, तुम्ही आता आमच्या सातवीतून जाणाऱ्या विद्यार्थिनी आहात, तर तुम्हाला ते यायलाच हवं. हां, यशचं काय?
मला पहिले एक बी टेन्स जमत नव्हते, मला आता 6 टेन्स जमायले.
हां, काळ जमायलेत. बरं, आणखी काय, आणखी काहीतरी फायदा झाला असेल ना?
मला सकाळी येऊन पाढे पण 15 लघु पाढे पण पाठ झाले.
15 लघ पाढे पण पास झाले. ओके ओके. हां, पवनमध्ये काय बदल झाला गड्या?
माझ्या इंग्रजी वाचता यायली आणि गणित बी यायले.
अरे वा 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 वा, छान. इंग्रजी वाचता पण येईल आणि गणित पण येईल. बरं, गोविंदाचं काय म्हणणं आहे?
मला अपूर्णांकाचं गणित येत नव्हतं, मला क्लासमुळे अपूर्णांकाचं गणित येऊ लागलं.
येऊ लागले आहेत. ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. हां, इकडं आणखी रुपालीचं काहीतरी म्हणणं आहे. रुपाली मागं बसली. हां,
आपण जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा आपल्याला अभ्यासात कमी कमी येत होता. आता क्लासमध्ये आपल्याला गणित हे समजा येत आहे.
जास्तीचा वेळ दिल्यानं तुम्ही आहे की नाही स्वतःला? बरं, हां.
सकाळच्या तासामुळे मी स्पर्धा परीक्षा बस.
बरं, हां, तुमचं काय म्हणणं आहे?
सकाळच्या क्लासमुळे मला सूत्र पाठ झाले.
म्हणणं आहे?
आम्ही मित्रमैत्रिणी सकाळी एकत्र येतो, तर त्यामुळे आमची एकी वाढली व आम्ही एकी तोडू शकत नाही.
हां, म्हणजे एकत्र बसल्यानं एकोपा पण वाढला, एकमेकांना आपण समजून घेतो. बघा, मित्रच मित्र काम करताना. हां,
मला पहिले जे गणित थोडेफार येत नव्हते ते मला स्वतःला वेळ दिल्यानंतर पेपरामध्ये ते गणित येऊ लागले.
हां, आपण जास्तीचा स्वतःसाठी वेळ दिला आहे की नाही? तुम्ही सकाळी येत आहे म्हणजे स्वतःला वेळ देताय जास्तीचा. ओके.
सकाळी थंडीमध्ये येताना आमचे शरीर मजबूत झाले.
बर, हां, तुमचं?
सकाळीच्या तासिकेमध्ये आल्यानं मला असं कळालं की सर वेगळीच ट्रिक सांगत होते आणि दुसरे मुलं वेगळीच ट्रिक सांगत होते. मला वेगवेगळ्या मुलांच्या बुद्धिमत्ता कळाल्या.
हां, आपल्या मित्रांच्या बौद्धिक क्षमता सुद्धा कळाल्या आणि आपले मित्र वेगवेगळ्या पद्धतीनं कसे गणित सोडवतात किंवा वेगवेगळे विचार कसे सांगतात हेही या माध्यमातून कळालं. तुम्हाला काय वाटतं, आणखी काय बदल झाला तुमच्यामध्ये? आता तुम्ही सातवीतून जाणार आहात आमच्या शाळेतून. हां,
मला जे जे काही गणित येत नव्हते, जसे मला अपूर्णांकाचा गणित हा जमत नव्हता, पूर्णायुक्त अपूर्णांकात कसं करायचं ते मला जमत नव्हतं. तर आता मी जेव्हा सातवीतून जाईल तेव्हा मला आता ते गणित जमायला लागले.
जमायला लागलेत. ओके ओके, हां हां.
सकाळच्या थंडीमध्ये थंडी सहन करण्याची बी शक्ती.
हां, सकाळी एवढ्या थंडीत आपण येतो तर थंडी सहन करण्याची क्षमता सुद्धा आमच्यात आली. ओके ओके, अंतरा का काय म्हणायचं आहे?
मला आता क्लासमुळे इंग्रजी वाचता आले, गणित यायले.
गणित पण यायला. हे बघा, आपण हा सकाळची जास्तीची तासिका घेतोय आपण, तर याच्यात हे आपला जे काही बदल झाले ते मी जाणून घेतोय. हां, ममता राहिली होती बोलायची. हां,
मला सरळ व्याजाचे गणित येत नव्हते, पण मला आता यायलेत आणि मुखपाठ 30 10 300 पर्यंत पाढे पण पाठ झाले.
पाडे पण पाठ झाले. बर, हां हां.
सकाळच्या तासिकेमुळे माझ्या ज्ञानात भर पडला.
बोललोय मोठं वाक्य बोललो. ज्ञानात म्हणजे लपू नको तसा. <laughs> बघा, ज्ञानात भर पडली. ओके, काही हरकत नाही. जर आपण ते मोजलं तर कशात मोजता येईल रे ज्ञान? ज्ञान कशात मोजता येईल? ठीक आहे, काही हरकत नाही. हां,
आपण जेव्हा पेपर देतो तेव्हा मला काही गणितं अवघड जातात, पण जेव्हा मेन परीक्षा येते त्याच्यामध्ये हातावर मोजता येईल तेवढेच गणित मला अवघड जातात.
बरं, हां, सचिनचा हात आला उशिरा का होईना. हां,
सकाळी स्वतःला जास्त वेळ दिल्यामुळे जे गणित आपल्याला येत नाही व आता आपण सातवीच्या नंतर पुढे अडणार नाही.
आणणार नाहीत. हां,
आमच्या जेव्हा वेगवेगळ्या परीक्षा आल्या तर आम्हाला त्या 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 तासिकेमधला
त्याचा फायदा नक्कीच होणार आहे आपल्याला. हां,
पेपर कसे सोडावे लागते हे मला कळाले.
ओके, हां,
मला स्वतःला वेळ दिल्यामुळे मला इंग्रजी वाचता आली व ते समजून स्वतः घेतले.
ओके ओके, हां. बघा मित्रांनो, तथागत गौतम बुद्ध ज्या पद्धतीनं म्हणाले की आपल्याला त्या गोष्टीतून काहीतरी साध्य झालं पाहिजे. ज्या गोष्टीतून साध्य होत नाही ते काही करण्यात अर्थ नाही, वेळ घालण्यात अर्थ नाही. तुम्ही सकाळी स्वतःला वेळ देता, माझ्यासोबत येता आणि या पद्धतीनं तुम्ही काम केल्यानंतर तुमच्यात काय बदल झाले, काही मोजक्या मित्रांनी सांगितलं, त्याच्यात काही मित्र राहिलेत बोलायचे, त्यांना ते मांडता नसेल आलं, पण छान वाटलं तुमच्यात काय काय बदल होतात, काय काय बदल झाले हे ऐकून मला आनंद वाटला. आणि आपण जास्तीचा वेळ देतो त्याचा आपल्याला नक्कीच भावी जीवनामध्ये फायदा होणार आहे. हे असं आपल्याला अधूनमधून स्वतःबद्दल तपासता आलं पाहिजे बरं का, की मी हे सकाळी जाते तर मला काही जमतं का, मी शाळेत जाते तर मला येतं का, मला ह्या विषयातलं काही जमतं की नाही, आणि मी असं का करते, मी तसं का करते, मग तसं करते तर त्यातला फायदा काय झाला, या सगळ्या गोष्टी आपण स्वतः जाणून घेतल्या पाहिजेत. आजच्या या तासिकेच्या या संवादाच्या तासिकेला आपण थांबणार आहोत. छान पद्धतीनं तुम्ही संवाद साधला, याला म्हणायचं स्वतःबद्दल जागृती. आपण सतर्क आहोत का, आपल्याला खरोखर हे येतं का, हे जाणण्याचा हा प्रयत्न होता. तुम्ही माझे विद्यार्थी आहात, मित्र आहात, म्हणून मी हे तुम्हाला जाणून घेतलं आणि हे जाणून घेण्याची एक सोपी पद्धत आहे. तुम्ही एकटे एकट्यानं केलं असतं तर नसतं, पण मी एक तुम्हाला प्रश्न टाकला आणि त्याच्यावर तुम्ही आत्मचिंतन करून उत्तरं दिले आणि ते सहज उत्तरं दिले, मला छान वाटलं. तुमचे सगळ्यांचे आभार.